सर्वोच्च न्यायालयाने रक्तानात्याच्या संदर्भातले जे काही निकष ठरवून दिलेले आहेत त्या निकषात बसणारच अशा प्रकारचं हे नोटिफिकेशन आहे. त्यामुळे हे नोटिफिकेशन जर निघालं तर त्याचा कुठेही ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही अशा प्रकारची चर्चा ही आता ओबीसी समाजाशी देखील आम्ही करणार आहोत आणि त्यातनं मार्ग काढण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सरकार जर माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये इतक्या वेगाने सगळे प्रयत्न करते आहे तर श्री मनोज जरांगे पाटील यांनी देखील आपलं उपोषण त्या ठिकाणी स्थगित केलं पाहिजे असं माझं मत आहे. त्यांचा जो मुख्य मुद्दा आहे सगळ्या सोयऱ्यांचा, त्या संदर्भात देखील आपल्याला माहिती आहे की शासनाने पहिलं नोटिफिकेशन हे जारी केलेलं आहे, सजेशन्स ऑब्जेक्शन्स मागवलेले आहेत, त्याच्यावर कारवाई चाललेली आहे आणि या संदर्भात मी स्वतः देखील ओबीसी नेत्यांशी चर्चा सुरू केलेली आहे. विशेषतः भुजबळ साहेब असतील, अन्य ओबीसी नेते असतील, यांच्याशी मी यापुढे देखील चर्चा करून त्यांनाही हे समजावून सांगणार आहे की जे सरकारने काढलेलं नोटिफिकेशन आहे कुठेही ओबीसी समाजाच्या विरोधातलं नोटिफिकेशन नाही.
मी त्यांच्याकडे सांगितले की आम्ही ताबडतोब आता हे लवकर तडीस काढतो विषय सगळे, फक्त आपण आज सलाईन घ्यावी म्हणून. ते म्हणलेत लवकर हा विषय तडीस काढतो ताबडतोब असा शब्द वापरल्यामुळं मग त्यांच्याही शब्दाला सरकारचे आपण मान दिलेला आहे, सन्मान दिलेला आहे आणि सलाईन घेतलेली. ते जर पुन्हा याच्यात बदलले तर सलाईन काढून टाकता येईल, त्यात काही एवढं मोठं हे नाही. मी लढायला इथं मराठा समाजासाठी खंबीर आहे, मी नाही भेट मरायला.